Hello friends, welcome back to my another vlog. की आम्ही आज चाललो आहे दादाच्या अं, लग्नाची शॉपिंग करायला, म्हणजे दादालाच, दादाचीच.
दादाच पाठीमागे.
त्याचं काहीतरी ना गाडीचं काम आहे, तर पप्पा, मी, मम्मी चाललोय कार घेऊन आणि तो मागून येणार आहे गाडीवरती. तर अं, हा, आणि ना आता दादाच्या लग्नाचा ड्रेस घ्यायचा आहे, शेरवानी वगैरे ते म्हणतात ना सगळे, हळदीचं वगैरे ते सगळे शॉपिंग आज करणार आहे. काल आम्ही मम्मीची केली होती, माझी थोडीफार केली होती. चला, आजचा दिवस कसा होतो शॉपिंगचा की बघूया. काल तर लिटरली आम्हाला सहा सात घंटे लागले होते शॉपिंग करायला. आज बघू किती अं, आज किती वेळ लागतो बघूया.
खूप वेळ लागतो. आज पूर्ण दिवस दादालाच लागणार आहे.
माहित नाही, त्याचं पण चॉईस ना माझ्यासारखंच आहे, त्याला असं कन्फ्युजन होतं. तर बघू आता, त्याला पण चांगले ड्रेस घेणार आहोत आपण. आणि अं, कालच्याच ठिकाणी चाललो आहे रंगोलीमध्ये. तर अं, चला, I hope सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे.
छान आहे रंगोलीमध्ये.
आणि अं, हा, पप्पाला पण ड्रेस घ्यायचे छान छान.
हो,
मम्मीची तर झाली साडी मस्त एकदम बेस्ट वाली.
खूप छान सुवि म्हणजे रंगोलीमध्ये खूप छान दाखवता सगळेजण, व्यवस्थित सांगते पण.
हम्म त्यांचा स्टाफ ना खूप बेस्ट आहे ना, ते कॉपरेट करतात, दाखवतात पण भरपूर.
हम्म. एकदम दाखव.
आणि आपल्याला जर नसेल पटत ना, ते म्हणजे छान व्हरायटी दाखवतात पण. खूप छान आहे त्यांची स्टाफ पण. आणि अं, म्हणून ना आम्ही ना खूप पहिला पहिल्यापासून तिथेच जातो शॉपिंग करायला. तर आमची ना ओळ- ओळख म्हणजे अं, काय
जुनीच ओळख आहे आपली.
हा, आमची जुनीच ओळख आहे खूप.
पण आता खूप मोठं दुकान झालं ना हे.
हा, पहिले तर छोटच एकच दुकान होतं, आता खूप मोठं झालं त्यांचं दुकान. तर आम्ही तिथे शॉपिंग केली होती काल. आज आपण बघूया छोटा छोटी जी पहिली ब्रांच होती ना, तिथे पण जाऊया. हा
सगळी दुकान जर दाखवली तर तुमच्यासारख्याला पण हे पडेल जाण्यासाठी.
हा, तुम्हाला पण इथे भेटेल आणि ना माझं नाव घेऊन जा, तुम्हाला चांगली सुविधा देतील ते.
हो,
तर अं,
अश्विनीचा ब्लॉग बघून आलो म्हणलं ना तर मग अजूनच हे होईल.
हा, म्हणजे छान छान कपडे दाखवतील ते, मस्त मस्त वाले. पूर्ण ब्लॉग आता शॉपिंगचाच असेल.
आणि आता काकाला काकाला घ्यायचंय.
पप्पालाही घ्यायचे, पप्पाने कधीच शेरवानी नाही घातलेली आणि पप्पाला आता बघूया शेरवानी कशी दिसती, काय दिसती वगैरे.
पप्पा कसे दिसतात ते बघू आपण अगोदर.
पप्पाला ना सगळं ट्राय करायला आपण, ब्लेझर पासून सगळं सगळं.
त्या आवाज पण असा ठेवू राहिला जसं काय आमदार आहे कुठं.
दादाचे फ्रेंड्स आले शॉपिंग करायला, हेल्प करायला. <laughs> चला, आला नवरदेव.
Navardev welcome.
<laughs> हे भैया आहे ओनर ऑफ रंगोली आणि आम्ही पूर्ण लग्नाचा बस्ता ह्या शॉपमधून केलाय.
चला बरोबर.
चला.
पुढे झालं, कालाचं झालं, आता तीन वाजता चालू आहे.
बापरे,
इकडचं Wedding झालं, तिकडचं Wedding. नाही, वर वर आहे आपलं. हा, या.
वरती चल मग.
या, या.
आणि फेटा कस्टमाइज करून घ्यायचा आणि धोती पण शिवून घ्यायची.
बरं.
हे इथून हे
हो हो होऊन जाईल.
कुठे गेले ते दोन?
शेरवानी दाखवून देतो.
पहिले आपलं.
इथे ना सगळं रेडीमेड आहे आणि म्हणजे आपल्या कुर्तीवरती सगळं मॅचिंग पण इथे भेटेल. हे ना दुपट्टा आहे थिंक, आणि हे धोतर आहे आणि ते फेटावरती सगळं फेटे. ही ज्वेलरीज आणि ही ज्योती मॅचिंग जे पण पाहिजे ती. मे बी ना हे संगीत टाईप आहे, संगीत. माय गॉड, इथे ना म्हणजे ज्या गर्ल्सला म्हणजे ज्या बायकांना ना नवरदेव म्हणजे नवऱ्यांचं मॅचिंग करायचं असेल ना ते सगळे जॅकेट्स आहे इथे. हे बघा किती व्हरायटी आहे.
छान आहे ना.
म्हणजे जशी साडी असेल ना त्याच्यावर मॅचिंग भेटूनच जाईल इझिली इथे.
माझा कलर कोणता आहे?
संगीतला मॅचिंग करायचंय तुम्हाला, दोघांना सोबत डान्स करायचा बाप्पा. इकडे बघ. नाही ग, नाईस.
सिंपल डिझाईन एकदम.
मी येतो सोपं पुढे घ्या. ती म्हणे पुढे घ्या ते.
हा हा थोडा ना व्हाईट पण नाहीये, गोल्डन पण नाही. पप्पा चॉईस भारी आहे.
ते दाखवते ना म्हणल्यावर इथं घ्या, इथं काढून आणा.
तुम्हाला नवरदेव बघायचा आहे का?
आला नवरदेव बाहेर.
पप्पा काय, पप्पाची रिॲक्शन भारी होती.
हा कसा वाटतो? हे तर नंतर चेंज होईल.
बाकी एस एस सोडून द्या, फेटा दुपट्टा आपण ते साडीच्या मॅचिंग मध्ये बनवणार.
परफेक्ट आहे एकदम.
दिसती खूप छान आहे.
एकदम मस्त, बेस्ट एकदम.
जेव्हा फेटा वगैरे आले ना, एकदम बरोबर लुक होईल.
<laughs> नावच नाही माहिती.
पोरांना गावावर नाव माहित.
ते आलाच नाही साखरपुड्याला, आता काय माहिती नाही त्याला. माहिती का तुला? आ-
आताच गावाच्या माहिती नाही, मग त्यावेळी काय होईल?
मग
ऐसे कैसे तेरे दोस्त बचपन के.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे साखरपुड्याला यावं माणसाने, गाव माहिती होते, नाव ओळख होती तेवढी.
आधीच नवरदेव झालेला दाखवायचं.
<laughs> मम्मी तू पण काय.
ते ना अरे.
ते मी मार्क पोच देऊ राहिलाय.
हे संगीत साठी बघतोय आम्ही.
ही जोधपुरी झाली.
नाही नाही, ओपन जॅकेट.
ओपन जॅकेट आहे.
जोधपुरी हे इंडो मध्ये.
जोधपुरी माहिती का, अर्धीच असते अशी, कमरे इतकी है ना. हातवर थोडं डान्स करून दाखव. कसा डान्स करणार आहे तू? तिला फिरवणार आहे.
चांगलं आहे. मी काय करतो, हे असं पण बघ.
इथं पण एक खिसा. वाव, एकदम स्टँडर्ड दिसतोय फार. तुला हात वर होतोय का?
Day that I would pray for you.
थोडंच होतंय ना,
थोडस होता मग एकच भारी.
पण तुला असंच पाहिजे होतं ब्लॅक.
I feel good,
आणि तो चमकतो खूप सही आहे.
I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
शिलाई कमी जास्त आहे का?
<laughs> पप्पा काही पण.
काय आलं?
पप्पा काय म्हणतात की तुझं ते मागचं नाही का हे शिलाई कमी जास्त आहे म्हणे. <laughs>
कमी पिवळा नाही वाटत का मग?
हा,
पिवळा जास्त आहे ना, त्याच्यामुळे छान.
हे काय काका, असं गिफ्ट द्यायचं का?
हा, हे आहे ना
कपडे याच्यामध्ये.
चाललो
साडेपाचशे सगळे.
ते हजारला ते मामाला घ्यायचं.
हा, असे म्हणजे सगळे असे हेच आहे का, फाडून नाही पण अशी पॅक करून देणार का?
फाडून आहे. हे
अगं हे पॅकिंगच आहे.
हा ना, पण हे नाही म्हणे हे हजार येत.
ते पण ते फाडून पण आहे, पण मामाला कसे घ्यायचे वाईट.
ह्याचे कपडे आहेत ना ते आम्हाला सात साड्या घेतल्या होत्या ना माझ्या बहिणींना त्यांच्या हस्बंड साठी, आणि हे माझ्या
आता तुम्हाला माहिती ना ते कसे घालतात काय, त्यांना बी सांगितलं असे घालतात ना ते.
मामा ते.
हा,
मामासाठी. बघू आता काहीतरी फिक्स करू.
त्यांना माहिती ना, आता तुम्हाला बी माहिती ते, मला मला नाही कळत त्याच्यातलं काही.
छान आहे कपडा.
फक्त पोरींसाठी पहा तुम्ही कसे पोरींना.
आता आम्ही मेहंदीसाठी बघतोय.
मेहंदी काढणार पण नाही, मेहंदी काढायची पण नाही, पण मेहंदी
<laughs> नुसते स्टाईल आणि फोटो काढण्यासाठी एवढे थाट चालू आहे.
पोराला म्हणाय बोली करायची, मेहंदी काढत असली ड्रेस
मेहंदी काढायची का?
मेहंदी तर काढणार नाही आणि मेहंदीचा ड्रेस घेऊन राहिले
ए नीट मेहंदी काढणार आहे का?
लागणार तर आहे ना
मग का घ्यायचं एवढं?
त्यांच्यामध्ये ना.
आपल्यामध्ये बसायला
लिहिणार आहे मी तुझ्या हातावर तिचं नाव लिहिणार.
असं लिहायचं मग
तो तर नाही म्हणतोय मेहंदीसाठी, पण मी त्याच्या हातावर मेहंदी काढणार आहे.
असं पाच सहाशे
ऍटलिस्ट तिचं नाव इनिशियल तरी काढणार आहे.
हा,
हा एकदम मस्त आहे.
आम्ही एकदा घेतलेलं आहे ना, राहू द्या.
मेहंदी काढायचीच नाही म्हणते पप्पा. मरून कलरची व्हरायटी.
आधी साड्या घेऊन ठेवल्या आणि
वहिनीनी मरून कलरची साडी घेतली आहे. कितीची?
बावीस.
आणि त्याच्यावर मॅचिंग चालू आहे.
चालू नाही सकाळपासून Navardev नाही नाही घेऊ तेव्हापासून चालूच आहे.
<laughs> हा मग
आता ते ते सगळे झाले. आता ते सत्यनारायण याला आहेराला कपडे ते घेतात ना, ते चालू आहे. सप्तपदीचे ते तिकडे साडी घेतली ना,
हे मरून नाही वाटत आहे,
ती करून
हे असं छान वाटत.
ते लांब आहे ना, त्याच्यामुळे येणं जाणं मॅचिंग तरी चालतं, काही नाही लगे एवढं.
मरूनच कॉन्ट्रास्ट घेऊन टाक.
तुला दोन घ्यायचे अजून कशासाठी?
आम्ही संग्राम दादा आणि संग्राम दादा, अमृत दादा आणि शिवम दादासाठी असं घेतोय.
तुम्ही दोन साड्या घेतल्या आम्ही.
दादाची तर पूर्ण शॉपिंग झाली, आता टर्न आहे पप्पाची. आता बघूया पप्पा कसे दिसतात.
हो ना.
मॅचिंग मॅचिंग मम्मीचा.
रेडी का?
रेडी रेडी.
एक्सायटेड आहे का? एक्सायटेड आहे का?
हो.
किती घ्यायचे?
चार.
चार का पाच?
चार ड्रेस घ्यायचे पप्पांना.
अरे ते धोतर नंतर येईल की
आता पप्पाला बघतोय हळदीची कुर्ती. बघू आज पप्पांनी कधीच आयुष्यात कुर्ती घातलेली नाहीये, कधीच नाही. आता बघू कसे दिसत पप्पा.
काकाला बी घेऊन जाते
का काही घेऊन जाऊ.
हळदीला, काकूला हळदीला, काकाला बी हळदीला.
हा मग काकांना घेऊन टाक.
ते घेऊन टाक आपल्याला. हा
नाही हो काका,
हळदी लागेल ना आपल्याला.
हळदीला पिवळं घालायचे सगळ्यांना.
लाल
बाबा बाबा
वरती नाही पाठवलं.
नाही ना ग,
थोडस डान्स करू, डान्स करू, डान्स करू.
डान्सचा नाही हा.
वरती घाला ना थोडी.
पहिल्यांदा पाहतोय आम्ही पप्पाला कुर्तीत.
आयुष्यात पहिल्यांदा. का
कम्फर्टेबल आहे का?
काही नाही, आणि सवय झाली ना तर सवय झाली का मग काही वाटत नाही.
हा
हे घाला तुम्ही.
बघू, इकडे बघा, इकडे बघा. हा
लावून पहा बरं कलर पाहायचं. जॅकेट आहे का? मला वाट
जमत जॅकेट घालायला पण
संगीतला नाही बरोबर.
हे नाही एवढं छान वाट.
मला नाही वाटणार ते हे डार्क आणि एकदम हे.
असा याला करायचं सप्ताह.
हा सप्तपदीला
हा, हाव का?
प्लेन घाल.
हा प्लेन नाही.
मला वाटलं का ते ते मग हे एकच दिसू राहील म्हणलं.
इकडे बघू पप्पा.
जॅकेट बी छान वाटत ठीक आहे.
हा सप्तपदीला असं घेऊ आपण वेगळ्या कलरचं. ही कुर्ती संगीतला ठेवू.
मॅचिंग वाटत मोर
हा कुर्ती ना संगीतला ठेवू, असं जॅकेट आणि हे आपण
हे जॅकेट काढून टाका,
नाही काढला ना.
सप्तपदीला घेऊ.
जॅकेट काढून टाका. आता संगीतचा ड्रेस फिक्स झालाय. आता सप्तपदीचा बघतोय की आतून क्रीम कलरची पूर्ण कुर्ती आणि त्याच्यावरून जॅकेट मम्मीच्या साडीवरती मॅच. तर बघू आता तो कसं भेटतो. ती घालताय पप्पा, त्याच्यावरून जॅकेट आणलेत त्यांनी इथे.
ठीक आहे, हे पण
भारी आहे ना मम्मी जॅकेट? बघू आता एक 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 एक.
जॅकेट भारी, जॅकेट
हो ना, तो शाईन पण आहे.
दोन्हीतून कोणतं चांगलं वाटत?
होतंय ते मॅच पण.
मल्टी कलर मध्ये आहे, रिसेंट पॅटर्न आहे बघा, न्यू पॅटर्न.
बघा इकडे.
कसं वाटत नाही दिवसभर सकाळपासून घाल.
वाव गरम आहे.
कसं आहे? छान आहे. नाश्ता पाणी चहा सगळी सुविधा आहे रंगोलीमध्ये. कसं वाटतंय?
रोज या वाटत का?
साईज चांगला आहे, बरोबर साईज बरोबर आहे का?
इकडे बघू ना. नाही छान
साईज साईज
दिसतो.
कट करू.
ब्लेझर टाईपच वाटतंय. Blazer type.
हा, ब्लेझर टाईप.
इकडे बघू समोरून, भारी आहे.
हात वर करते
पोटात लूज होऊन जाईल. त्याच्यापेक्षा मोठी साईज जर घेतलं ना पॅडिंग बाहेर येईल.
कसं वाटतंय तुला?
मला याच्यात काहीच कळा.
पोटात लूज करून देतो ना तुम्हाला.
हा, थोडं फिट
हात वर करून
हात
हे बघा,
वाटतंय.
वरती करा, हात
शोल्डरला ही ओके.
हात हलवून पहा ना जर शिकते.
हात हात हलवा जरा.
हा कलर
हा तर लयच लांब वाटते का?
लांब ट्राय करून पहा, तुम्हाला जर आवडलं.
एवढे कलर आहे.
तुम्हाला आवडलं कलर कोणता?
मध्ये किंवा ओपन जॅकेट मध्ये जावं लागतं.
<laughs> खिलजी वाटतंय पप्पा.
नंबर आहे.
There was once a day that I would pray for you. I'd go
mehndi colour आहे माझा.
हा पण मस्त आहे. हा ना, सोबर एकदम. कोणता?
त्याला चमक आहे ना,
हा तो पिस्ता आहे, तो चमकी चमकी आहे.
त्याला चमक आहे ना त्याच्यामुळे.
बघा इकडं
बरोबर.
कोणता छान वाटतं.
नाही आहे की नाही?
हा, ते होऊन जाईल.
हे बघ किती आहे.
आम्ही इथे ना नॅचरल लाईट मध्ये येऊन बघतोय की ड्रेस कसे वाटतायत पप्पाचे, कारण की ते जे पिवळे पिवळे लाईट आहे ना त्याच्यामुळे वेगळा कलर दिसतो आणि बाहेर आल्यावर वेगळा. त्यामुळे आम्ही ना बाहेर येऊन चेक करतोय सगळे कलर वगैरे मस्त. हा ट्राय केलाय. अरे वा, हा छान वाटतोय, फिट मध्ये आला वाटत खूप.
पण व्हाईट आहे ना, मग समजा कलर.
नाही, आतमध्ये शर्ट आहे ना.
हो पप्पा.
हेच बरं वाटतं.
हम्म.
misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait.
तर अशा प्रकारे पप्पाची आणि नवरदेवाची पूर्ण शॉपिंग Complete झालेली आहे. आणि तुम्हाला कोणते ड्रेसेस आवडले ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही एवढी मोठी शॉपिंग केली होती काल आणि आज, म्हणून आम्हाला ही ट्रॉली बॅग रंगोलीवाल्यांनी रिटर्न गिफ्ट दिले आहे. तर तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. हे बघा, हे पार्सल आले, आता आपण हे ओपन करूया. किती मोठं पार्सल काय असेल याच्यात गेस करा.
अमेझॉन वरून घेतलं ना.
हे देखो, फॅन आहे फॅन. आम्ही फॅन ऑर्डर केला होता.
आणि एसी पण राहणार आहे.
एसी पण, एसी नंतर घेऊ कारण की आता हिवाळा सुरू आहे.
हम्म.
हा याची पंख कुठे आहे?
दीदी किती घाबरली.
म्हणलं नुसती चक्री दिली काय.
आणि ही रंगोलीतली शॉपिंग आज दिवसभराची, कालची आणि आजची.
हे ठेवूया बाजूला आणि आता मी तुम्हाला दाखवते आम्ही आज केलेली शॉपिंग आणि काल पण केलेली शॉपिंग. तर चला, ह्या ज्या चार साड्या आहेत ना, नवरीच्या मम्मीला, काकूला, मावशीला आणि मामीला अशा चार साड्या घेतलेल्या आहेत आम्ही. आणि ही साडी आहे वहिनीची वागिसण्यासाठी. तर हे ना, ही सर्वात खूप सुंदर साडी आहे
ब्लाऊजच खूप छान आहे.
आणि त्याचा ब्लाऊज आहे ना असं डिझायनर आहे.
डिझाईन.
त्याचं ब्लाऊज पीस आहे, हे बॅकला आहे असं आणि हे हाताला तिच्या बाहीला, हे बघा इथून पण आहे. आणि ही साडी आम्ही नवरीला, कारण की एंगेजमेंट झाल्यानंतर पहिला सण हो पहिलाच सण आहे दिवाळी, तर आम्ही दिवाळीसाठी साडी घेतली आहे. मी घेताना घालून पण दाखवली, तुम्ही ब्लॉग मध्ये बघू शकता मागच्या. हे बघा त्याच्यामध्ये साडी आणि अर्धी तर अजून तिकडेच आहे. माझे दोन ड्रेस तीन ड्रेस तिथेच आहे अजून. तर अजून हे तर काहीच नाही, अजून डबल घ्यायचे बाकी आहे. दादाचे पप्पाचे ते फक्त स्टिच करायचे, त्याची लेंथ वगैरे ते सगळं फिनिशिंग. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते कारण की खूप लेंदी झालेला आहे ऑलरेडी ब्लॉग. तर I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.